राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अडतीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक तीनशे सात क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण सव्वीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे खडकी आवक तीन क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सर्वसाधारण एकवीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सर्वसाधारण सव्वीसशे, जास्तीत जास्त दर तेहतीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे, सर्वसाधारण सत्तावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक बारा क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे, सर्वसाधारण तीन हजार, जास्तीत जास्त दर छत्तीसशे रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक तेरा हजार आठशे एकोणपन्नास क्विंटलची मित्रांनो या ठिकाणी आवक आली. कमीत कमी दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.